मुंबई गोवा महामार्गाच्या अर्धवट कामांची युवा नेते आमदार अनिकेत तटकरे यांनी केली पाहणी. मुंबई गोवा महामार्गावर कोलाड इंदापूर दरम्यान अर्धवट कामांची युवा नेते आमदार अनिकेतभाई तटकरे यांनी केली पाहणी. दरम्यान कोलाड तिसे तळवली येथील गेली अनेक दिवस रखडलेलं काम तसेच गावाला जोडला गेलेला रस्ता यांची दिरंगाई आणि केलेलं निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत ग्रामस्थांनी केलेली तक्रारी यांचं निवारण आणि त्यांची पाहणी युवा नेते अनिकेत तटकरे यांनी केली. आधीचे ठेकेदार यांच्याकडून काम करत असताना येथील काही घरांना हादरे बसत होते, तसेच तडे जाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे येथील ग्रामस्थांकडून या कामाला स्थगिती दिली होती. त्याचा पाठपुरावा म्हणून त्यांची दखल घेत त्याचं निराकरण करत माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी पाहणी केली. यावेळी तळवली येथील असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. तर कामाची पाहणी दरम्यान ग्रामस्थ नागरिकांनी युवा माजी नेते आमदार अनिकेत तटकरे यांचं स्वागतही केलं. काम करत असताना कोणत्याही प्रकारचे येथील घरांना धोका तसेच पावसाळ्यातील देखील पाण्याचा त्रास होऊ नये याची दखल घेऊन ग्रामस्थांनी विचारात घेऊनच मार्गाचं काम करावं असा आदेश यावेळी कल्याण टोल कंपनीचे उपस्थित अधिकारी तसेच ठेकेदार यांना दिला.
काय माहिती काय सगळा गोंधळ होतो. मला दिलं तुम्ही काय माहिती आहे, तीन मोरे आहेत आमच्या गावाला लागून, तीन ड्रेनेज आहेत व- वरनं पाणी आणायचे. त्या तिन्ही ड्रेनेजची परिस्थिती अशी आहे का पाणी फोर्सफुली येतो आणि फोर्सफुली येण्यामुळे रस्त्याचा जो आपला हा ग्राउंड पोर्शन आहे तो जवळजवळ त्या लेवलला जातो. आता काय झालं, पावसाळी हा पूर्ण रस्ता पाण्याखाली होता आणि ह्या ठिकाणी आम्ही खड्डा मारून घेतलेला, जवळजवळ दहा फुटाचा खड्डा होता, तरी पाणी रस्त्याच्या वरती चढत होता. आज त्यांनी सर्व्हिस रोड बांधलेला आहे, गटर लाईनचं काम पूर्ण केलेलं आहे. त्यावेळेला मी मोहिते साहेबांना वगैरे आणून ही स्थिती दाखवलेली. काल पण मोहिते आपले पोलीस पी एम तेही स्वतः येऊन बघितली, यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं, त्यांना दाखवलं का अशा पद्धतीने होणार नाही. आज तुम्ही सर्व्हिस रोड बांधताय, पूर्ण करताय, पण तो वर कायमस्वरूपी त्रासदायक राहणार आहे, एवढ्यासाठी का तो पूर्ण पाण्याखाली राहणार आहे. दुसरी गोष्ट, तळवली गाव हा ड्रायव्हरसाठी प्रचलित आहे. ज्या वेळेला मुंबईकडनं येणाऱ्या गाड्या गावात न्यायच्या त्यावेळेला याच ब्रिज खालनं आणाव्या लागणार आहे. आता त्या ब्रिज की हाइट, दो मिनट रुको, मेरे को बोलने दो. ये ब्रिज के अभी हाइट है ना, ये रास्ते को मैच नहीं कर पा रही है, इसलिए इसके बीच में से नीचे से गाड़ी आने वाली नहीं है. ये दूसरी चीज़ है.
कितना आपका गाड़ी कितना बड़ा?
और ये रॉक है पूरा, इसको कटिंग करने में कटिंग करायला गेलो ना तर साईडच्या घरांना त्याचा प्रॉब्लेम आहे. मग आम्ही काय यांना सांगितलं की तुम्ही त्याच्यावर काहीतरी तोडगा काढा, आमचं काही कामाला विरोध नाही, गावाचं काम व्हायला पाहिजे, हिताचं आहे लोकांच्या, हायवेचं काम रोखणं चुकीचं आहे, परंतु तुम्ही गावाची समस्या समजून घ्या आणि त्याच्यावर काय तो योग्य मार्ग काढा, त्या मार्गाने तुम्ही चाला. पण जर समस्या कायमस्वरूपी गावाला राहणार असेल तर मग तो काम कशा पद्धतीने करणार आहे?
अभी एग्जिस्टिंग का है ना, इस पे हमें हमारा वेयरिंग कोट आएगा पचहत्तर एम एम का। वेयरिंग कोट का करेंगे तो स्लोप उधर चला जाएगा, पानी उधर जाएगा। और ये लेवल और ये आपका ये लेवल और पीछे का यहाँ से दो मीटर तक, मतलब एकदम से आपको क्लियर नहीं मिलेगा। अभी भी तो एकदम से क्लियर नहीं है ना, आपको दो से तीन मीटर तक हम स्लोप मेंटेन करके देंगे इसके हिसाब से। अगर हम यहाँ खड़े रहेंगे ना तो ये इसका लेवल में हम खड़े रहेंगे, जो हमारा ये लेवल है, नीचे वाला लेवल, सर्विस रोड का लेवल और ये इसका लेवल, एकदम एग्जिस्टिंग पे ही रहेंगे हम।
नीचे वाले लेवल पे। हाँ,
और यहाँ पे क्या, हम्म
नहीं नहीं नहीं, पर अभी ऊपर से जो पानी आएगा उसका ड्रेन कैसे निकलेगा?
हम्म
वो तो रोड पे ही आएगा स्लोप की वजह से।
ऊपर रोड ऊपर से जो पानी आएगा सर, वहाँ पे हम क्या करेंगे, साइड ड्रेन प्रोवाइड कर देंगे, पूरा पाइप डाल के तो पानी
अरे वो साइड ड्रेन बाजू का आएगा, रोड के इधर से जो पूरा पानी बह के आएगा उसके लिए क्या करेंगे?
तो यहाँ से तो गटर तो है ही सर, ये गटर से पास होगा।
अरे पर वो गटर में जाने के लिए पानी तो स्ट्रेट नीचे आने वाला है ना। अगर बीच में इधर कोई गटर रहेगा तो ही पानी अंदर जाएगा.
नहीं तो हम एक एक ऐसा एक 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 मिनट सर, सर एक बोल रहा हूँ मैं मैं क्या बोल।
हाँ.